नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता तुम्ही इकडे बघत आहात की सोयाबीन, तूर आणि त्याच्यामध्ये मूग किंवा उडीद अशी ही लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता की दोन तुरीमधील अंतर 1.5 आणि 1.5, म्हणजे हे 1.5 फूट आणि हे 1.5 फूट, 3 फुटाचं इथं अंतर ठेवलेलं आहे. आता हा एक प्रयोग आहे, कशा प्रकारे आता तुरीचं उत्पन्न होईल किंवा सोयाबीनचं उत्पन्न होईल ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन पुढे आपल्याला प्रायोगिक तत्वावर हा प्रयोग केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता की तुरीत साधारणतः लोक 9.5 फूट, 10 फूट, 10.5 फूट अंतर ठेवतात, परंतु दोन तुरीच्या मधील अंतर फक्त न फक्त 3 फूट ठेवलेलं आहे. आणि इकडे 15 1 15, 15 29, 15 1 45, 15 चौक 60, 15 20 75, 15 7 90, 15 7 500, इकडचं जे अंतर आहे हे 10.5 फूट आणि त्याच्यामध्ये पट्टा पद्धत, असा हा प्रायोगिक एक प्रयोग आहे. शेती ही कोरडवाहू आहे, परंतु आता कसं जर पावसाचं प्रमाण किंवा इतर गोष्टी जर व्यवस्थित राहिल्या तर हे उत्पन्न कसं होईल तेही आपल्याला एकदा समजून येईल. शक्यतोवर जे अंतर ठेवल्या जाते ते 9.5च्या पुढेच ठेवलं जाते. दोन तुरीमधील पट्टा पद्धतीने कुठंच अजून अंतर ठेवलं जात नाही, परंतु हा एक प्रयोग आहे. बरेच शेतकरी हा प्रयोग करतात उत्पन्नासाठी, उत्पन्न कुठं कुठं वाढते ह्याही गोष्टी त्यांना आढळून येतात. आता दोन ह्याच्यामध्ये त्यांनी सोयाबीनसुद्धा घेतलं नाही आहे, कुठं कुठं उडीद लावला आहे, कुठं कुठं मूग लावला आहे, कुठं कुठं चवळी लावलं आहे, असं काहीसं त्यांनी कॉम्बिनेशन केलं आहे. आणि हा एक त्यांचा त्यांचा प्रयोग आहे. शेवटी बघू त्यांना किती उत्पन्न होते. त्यांनी हा साधारणतः 1.5 ते 2 एकराचा प्लॉट त्या पद्धतीने त्याची लागवड केलेली आहे. सोयाबीन पण जास्त दिवसाचं झालेलं नाही आहे, साधारणतः 1 महिन्याचा हा प्लॉट आहे. अजून मध्यंतरी 15 दिवसाचा पावसाचा गॅप, त्यामुळे त्याची वाढ पण एवढ्या चांगल्या प्रमाणात झालेली नाही आहे. तरी हा प्रयोग कसा आहे, तुम्हाला जर तुमच्याकडे कोणी असा प्रयोग केला असेल तर त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि तुमचे कुठले कुठले अनुभव आहेत, सोयाबीन तूर लागवड कशी करावी ते पण तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगा. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो प्रायोगिक तत्वावर असतात, प्रयोग असतात. कित्येक शेतकऱ्यांना अशा पद्धतीने लाभ झालेला असतो, म्हणून ते असे विविध प्रयोग करत असतात. आता 10.5चा त्यांनी फाट ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये पट्टा पद्धतीने 1.5 म्हणजे 3 बाय 10.5 असं काहीशी त्याची लागवड आहे. याच्यामध्ये कसं उत्पन्न होईल ते पण आपण बघू.
त्यानंतर आता कसं आहे, बऱ्याच ठिकाणी बरेच लोक असं उत्पन्न घेत नाही, कारण काय होते की ह्या दोन्ही तुरी याच्यामध्ये दाटतील, परंतु आता हा एकात एक घुसेल, याला जे फवारणी करता येईल ते या साईडने करता येईल आणि या साईडने करता येईल, म्हणजे मधात जे फवारणीची काही सोय नाही आहे, ते पण याच्यामध्ये एक समस्या आहे. आता कसं उत्पन्न होईल किंवा कशा काही गोष्टी होतील पुढे ह्या समजूनच येतील. तर मग मित्रांनो, भेटूया असंच नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.